पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि शेतकरीसुद्धा पेरणीला जोर धरतोय पाऊससुद्धा अवघा चांगल्या पद्धतीने पडतो आहे ह्या पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी जिल्हा आहे आमचा आदिवासी हा, हा पारंपरिक शेती करणारा आदिवासी आहे तो दरवर्षी बियाणं विकत घेतो अशातला भाग नाही घरचंसुद्धा बियाणं तयार करून तो पेरतो आहे आता बऱ्याचशा पत्रकारांनी बातमीसुद्धा छापली की जो बियाणं दुकानातनं विकत घेईल त्यालाच जाए। आ, खत दिलं जाईल अशा प्रकारचा दुकानदार त्या शेतकऱ्यांना वेटीच धरतोय आणि आमच्या ह्या पालघर जिल्ह्यामध्ये आमचा जो आदिवासी शेतकरी आहे हा राबबुजणी शेतीचं राबबुजणी करून शेती करतो आहे घरचं बी पडतोय त्याच्यामुळे त्यांनी जर दुकानातलं बी घेतलं नाही तर त्याला खत दिलं जात नाही आणि काही ठिकाणी दुकानदार जर खत घेतलं बी घेतलं तरच खत देतो दुसरी गोष्ट खत घेत असताना त्याच्याकडनं वाढीव रक्कम घेतो आहे जास्ती पैसे घेतो आहे त्याला पावती दिली जात नाही दुसरी गोष्ट वशिल्यावर जो मोठा माणूस असोल तिथे त्यांची ओळखी असतील त्यांनाच खत दिले जातं हा प्रश्न मोठ्या प्रमाणात लोकांचा जिवालाचा प्रश्न आहे शेतकऱ्यांना वर्षभराची जी आस असते शेतीचं ह्या खतामुळे लोकांचं फार मोठं नुकसान होतंय ते पैशाच्या रुपाने कधीच भरून येणार नाही एवढं मोठं नुकसान होत आहे आणि हा प्रश्न घेऊन आपण येत्या एक जुलैला डहाणूच्या कृषी विभागावर प्रचंड मोठ्या प्रमाणात मोर्चा काढणार आहोत असं आज या ठिकाणी आमच्या तालुका कमिटीने निर्णय घेतलेला आहे आणि हा मोर्चा अशा पद्धतीचा असेल की अधिकाऱ्यांचं आणि सरकारचं आणि लोकांचं लक्ष वेधून घेणार मोर्चा ठरणार आहे त्याच्यामध्ये इथला शेतकरी राजा हा नांगर घेऊन येणार आहे ह्या मोर्चामध्ये आणि सरकारला सांगणार आहे की जर आम्हाला दुकानदार आणि तुम्ही खत देत नसाल तर ह्या नांगराचं आम्ही करणार काय तर नांगर मोर्चा ह्या मोर्चाचं आम्ही नाव देतोय आणि तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने सामील व्हा सकाळी अकरा वाजता डहाणूला स्टेशनजवळून हा मोर्चा निघेल आणि कृषी विभागावर धडक देईल आणि त्या ठिकाणी बेमुदत आंदोलन केलं जाईल जिथपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तिथपर्यंत आपण उठणार नाही एवढंच बोलतो इन्किलाबाद